महाराष्ट्रात सध्या जातीपातीचंच राजकारण सुरू आहे. याबाबत आंबेडकरांनी शरद पवारांवर काही दिवसांपूर्वी जोरदार टीका केली होती. आता राज ठाकरे यांनीही या प्रकाराला काही प्रमाणात शरद पवारच जबाबदार असल्याचं म्हटलंय. राज ठाकरे आज सोलापुरात आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला त्यांनी आज पुन्हा हात घातलाय. शरद पवारांवर जोरदार चिमटा काढलाय. राज ठाकरे म्हणाले, राज्यात सध्या सुरू असलेल्या मराठा आणि ओबीसी राजकारण हे दुसऱ्यांच्या खांद्यावर बंदुका ठेवून सुरू आहे. या माध्यमातून मतं हातात घेणं सुरू आहे. या पलीकडे ओबीसी किंवा मराठा मुला-मुलींच्या भवितव्याचा विचार कोणाकडूनही केला जात नाही. हे केवळ मतांचं राजकारण आहे. हे आपल्याला मूर्ख बनवत आहे. या सगळ्यातून हाताला काहीही लागणार नाही. मराठा ओबीसी हा वाद समाजात विष कालवण्याचा प्रकार आहे. लहान लहान मुलं या आरक्षणाच्या वादामुळे आमची मैत्री तुटली असं सांगत होती. हे सगळं आता शाळा कॉलेजपर्यंत गेलं आहे. हे चित्र भीषण आहे. असं वातावरण महाराष्ट्रात कधीच नव्हतं. राज ठाकरे यांनी मराठा ओबीसी वादावर पोळी भाजणाऱ्यांचा खास ठाकरी भाषेत समाचार घेतला. ते म्हणाले, ज्या महाराष्ट्राने आजवर देशाला दिशा दिली तोच महाराष्ट्र आज जातीपातीच्या वादात खितपत पडला आहे. हे चित्र दुर्दैवी आहे. अशा प्रकारचं राजकारण करणाऱ्यांना प्रत्येक समाजाने निवडणुकीवेळी दूर ठेवलं पाहिजे. शरद पवार हे महाराष्ट्रात मणिपूरसारखी परिस्थिती निर्माण होईल अशी भीती व्यक्त करतात. याबाबत तुम्हाला काय वाटतं असा प्रश्न राज ठाकरे यांना विचारण्यात आला होता. त्यावर राज ठाकरे यांनी म्हटलंय की शरद पवार यांनी महाराष्ट्रात मणिपूरसारखी परिस्थिती निर्माण करायला हातभार लावू नये. महाराष्ट्राचा मणिपूर होणार नाही याची काळजी शरद पवार यांनी घेतली पाहिजे. मात्र त्यांचं आजपर्यंतचं राजकारण पाहता त्यांना महाराष्ट्राचा मणिपूर झालेला हवाय की नकोय याबाबत नेमकं काही समजत नाही, अशी टिप्पणी राज ठाकरे यांनी केली आहे. यापूर्वी भाजपच्या नेत्यांना manoj jarange यांच्या मराठा आरक्षणाला शरद पवार यांचं पाठबळ असल्याचे आरोप होत होते. आता राज ठाकरे यांनीही याच भूमिकेची री ओढली आहे. राज ठाकरे म्हणाले, maharashtra देशातील सर्वात प्रगत राज्य आहे. जितक्या नोकऱ्या उपलब्ध होतात तितक्या दुसरीकडे होत नाहीत. केंद्र सरकार अनेक ठिकाणी खाजगीकरण करत आहे. खाजगी शिक्षण संस्था आणि कंपन्यांमध्ये आरक्षण आहे का? मग किती नोकऱ्या उपलब्ध होणार? त्यामुळे आपण या सगळ्या बाबी नीट तपासल्या पाहिजे. हा सगळा माथी भडकावून मतं मिळवण्याचा उद्योग आहे, असा दावा राज ठाकरे यांनी केलाय.